Welcome to Neeti Katha Kids.
एका सुंदर गावात चिंटू नावाचा एक छोटा चिमणा राहायचा. त्याला उबदार सूर्यप्रकाश खूप आवडायचा, पण हिवाळा जवळ येताच सूर्यप्रकाशाचे दिवस कमी होत असल्याचे पाहून तो नेहमी कुरकुर करायचा.
एक सायंकाळ एका जुन्या शहाण्या घुबडाने म्हटले, सूर्याच्या एका लपलेल्या रहस्यामुळे तो हिवाळ्यात कमी प्रकाश देतो. तो शोधण्याचे धाडस कोणी करेल? चिंटूला उत्सुकता आणि भीती दोन्ही वाटले.
चिंटूने लगेच सुरुवात केली, पण त्याने फक्त जवळच्या आणि सोप्या जागा तपासल्या. त्याला काहीही सापडले नाही आणि त्याला खूप थंडी वाजली. यामुळे तो निराश झाला. पुन्हा प्रयत्न करताना चिंटू थोडा पुढे गेला, पण अजूनही उंच पर्वतावर जाण्याचे धाडस त्याला झाले नाही. त्याला एका बर्फाच्छादित फांदीवर चढताना खूप त्रास झाला आणि त्याला एकटेपणा वाटू लागला.
आता चिंटू एका मोठ्या बर्फाच्छादित डोंगरावर होता, जिथे थंडी खूप जास्त होती आणि सूर्य जवळजवळ अदृश्य झाला होता. त्याला भीती वाटली की सूर्य कायमचा जाईल आणि त्याला खूप निराशा झाली.
थंडी आणि भीतीमध्ये त्याला घुबडाचे शब्द आठवले, शौर्य लपलेली सत्य उघड करते. त्याने ठरवले की त्याला घाबरून मागे फिरायचे नाही, तर सत्य शोधायचे आहे.
नवीन धाडसाने भरलेला चिंटू वाऱ्याशी लढत उंच उडला, नेहमीपेक्षाही जास्त. त्याला एका चमचमणाऱ्या ढगामागे एक लपलेले प्रवेशद्वार दिसले, जणू काही सूर्य त्याचेच वाट पाहत होता.
आतमध्ये चिंटूला लहान तेजस्वी सूर्यकण दिसले, जे हिवाळ्यात विश्रांती घेत होते. त्याला समजले की सूर्य कधीच अदृश्य होत नाही, फक्त विश्रांती घेतो. त्याने हे रहस्य परत येऊन सर्वांना सांगितले. शौर्य लपलेली सत्य उघड करते.
Like, share and subscribe for more stories.